गो ग्रीन इकोटेक कंपनीकडून घातक रसायन हे जमिनीत पुरलं जात असल्याची तक्रार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्याकडे तक्रार करणाऱ्या जितम घरत यास भाडोत्री गुंडांकडून लोखंडी रॉडने मारहाण. बोईसर तारापूर एम I D सीतील गो ग्रीन इकोटेक कंपनी विरोधात तक्रार करणाऱ्या तक्रारदाराला या कंपनीच्या काही भाडोत्री गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली. जितम घरत असं या तक्रारदाराचं नाव असून आज जितम घरत हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांसह पंचनाम्यासाठी गेले होते. गो ग्रीन इकोटेक कंपनीकडून घातक रसायन हे जमिनीत पुरलं जात असल्याची तक्रार तक्रारदार जितम घरत यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्याकडे केली. त्यानंतर निकोले यांनी या संदर्भातील तक्रार थेट पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे केल्याने कंपनी संचालक यांचा राग अनावर झाला आणि याच संतापातून कंपनी संचालकांनी काही भाडोत्री गाव गुंडांना हाताशी धरून जितम घरत आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका सहकाऱ्याला लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. याबाबत वीस ते पंचवीस गाव गुंडांनी या तक्रारदारांना बेदम मारहाण केली. या हल्ल्यात जितम घरत आणि त्यांच्या सहकारी गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या बोईसर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून बोईसर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान गो ग्रीन कंपनीचे डायरेक्टर राजेश पाटील, मुकेश पाटील यांच्या सांगण्यावरून हा हल्ला करण्यात आल्याचं जितम घरत यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Palghar.